राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावातील ग्रामस्थ भरत सुभाष डांगे यांच्या घराच्या खिडकीतून प्रवेश करून साडेसहा लाखांचे सोने चोरीला गेले. साठ हजारांची रोकड असे एकूण सात लाख बावीस हजार चारशे रुपयांची मोठी चोरी झाल्यानं कोऱ्हाळे गावात व शेजारील परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. यामध्ये कोऱ्हाळे गावातील डांगे वस्ती येथील भरत डांगे यांच्या घराची खिडकी उघडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत कपाटातील सोन्याचे मंगळसूत्र, गंठन व कानातील झुबे असे एकूण सहा लाख बासष्ट हजार चारशे रुपयांचं सोनं चोरलंय. साठ हजारांची रोकड देखील चोरले. सदर चोरी ही एकोणीस तारखेच्या रात्री झाली. चोरी झाल्याचं समजता शिर्डी उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल भारती यांनी रात्रीच येऊन घटनास्थळी भेट दिली व तपासाच्या सूचना दिल्या. त्यानंतर राहता पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी शनिवारी राहता पोलीस ठाण्यात भरत डांगे यांनी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास राहता पोलीस करतात.